नमस्कार, आज अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आज रविवार असल्यानिमित्ताने आजच्या loksatta आणि the Hindu दोन्ही वृत्तपत्रामध्ये संपादकीय पेज नसतं. ओके, त्यामुळे लवकरात लवकर आपण आजचं न्यूजपेपर कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. तर पहा, पहिली न्यूज आहे, ममतांचा संताप, नीती आयोग बैठकीत अपमान केल्याचा दावा, आरोप दिशाभूल करणारा, सरकारचे स्पष्टीकरण. त्यानंतर पहा, हे स्पष्टीकरण देण्यामध्ये P I B fact check विभागाने देखील प्रयत्न केलेला आहे. व आता ही न्यूज आपल्यासाठी थोडंसं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यातील पहिला प्रश्न, ओके, एक एम सी क्यू तुम्ही नक्कीच सोडवू शकता. नीती आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने कोणती संस्था निर्माण केली आहे? ओके, महाराष्ट्र राज्याने देखील काय एक संस्था निर्माण केलेली आहे नीती आयोगासारखीच, एक थिंक टँक म्हणून महाराष्ट्र राज्य सरकारचा आहे. जसं नीती आयोग कोणाचं थिंक टँक आहे, तर आपलं केंद्र सरकारचं हे थिंक टँक आहे नीती आयोग. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं थिंक टँकचं तुम्ही नाव मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. हे झाला पहिला प्रश्न. व पहा, परीक्षेला अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. दोन हजार सोळाला यू पी सीने डायरेक्टली नीती आयोगावरती प्रश्न विचारलेला होता. व नीती आयोगाची स्थापना कधीची आहे? एक जानेवारी दोन हजार पंधरा. कोणाच्या धर्तीवरती? तर नियोजन आयोगाच्या धर्तीवरती याची स्थापना करण्यात आलेली आहे नीती आयोगाची. ओके, त्यानंतर आणखीन एक मोठा प्रश्न, सेकंड प्रश्न येऊ शकतो पहा तुम्हाला. नीती आयोग ही कशा पद्धतीची बॉडी आहे? कॉन्स्टिट्युशनल आहे म्हणजे संवैधानिक. त्यानंतर हे पहिला ऑप्शन झाला. दुसरा ऑप्शन आहे तुमच्याकडे स्टॅट्युटरी बॉडी. ओके, थर्ड आहे पहा एक्झिक्युटिव्ह बॉडी आणि फोर्थ आहे नन ऑफ this. Okay, याचं उत्तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये ह्या दोन प्रश्नांची उत्तरे तुम्ही देऊ शकता. आता मी काय म्हणत होतो, आता हे थोडंसं जे आहे ना, या न्यूजपासून आपण थोडंसं एक क्रिटिकल थिंकिंग करण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके, त्यानंतर आणखीन एक सांगायचं म्हणजे पहा, अगदी प्लीज पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्ही कमेंट करण्याचा थोडंसं प्रयत्न करत चला, कारण आता काल सांगण्याचं किंवा काल पी एस आय कम्युनिटीने अगदीच थोडंसं म्हणजे त्यांना वाईट वाटलं, सॉरी फॉर that. माझं इंटेन्शन कालची जी न्यूज आपण घेतलेली होती पहा, एका पी एस आयनी वगैरे तशा पद्धतीने केलं होतं, बॉम्बे हायकोर्टाने त्यांच्यावरती काय केलं होतं, थोडंसं ताशेरी वळण्याचा प्रयत्न केला होता. आपण त्या न्यूजला आपण कशा पद्धतीने पाहत होतो, जी एस टूमध्ये पोलीस रिफॉर्म का गरजेचे आहेत या नात्याने पाहत होतो. व त्यासाठी मी काय म्हटलेलं होतं, I T ॲक्टमधील I T act दोन हजार यामधील section sixty six A, okay, याला मी घेतलेलं होतं. त्यासोबतच sedition one twenty four in I P C, one twenty four A in I P C, okay, ह्या दोन लॉजला घेऊन मी काय केलेलं होतं, तर पोलीस रिफॉर्म गरजेचे आहेत असं मी सांगत होतो. पण माझ्या प्रत्येक गोष्टीचं जर तुम्ही अर्थ जर काढला असलात ना, तर हे व्हिडिओ पुढे जाऊ शकतच नाहीत. ओके, व याच्यापूर्वी पण मी म्हटलेलं आहे पहा की मी हे पैशासाठी वगैरे करतच नाही आहे. ओके, तुम्ही माझे डायरेक्टली पाहू शकता, म्हणजे काय म्हणतो आपण व्ह्यूज वगैरे जर पाहिलात ना शंभरच असतात. ओके, डेली शंभरच असतात, पण मी त्यामध्ये खुश आहे का? तर पहा, बाहेर जर तुम्ही कोचिंग सेंटरमध्ये वगैरे जर गेलात ना तर तुम्हाला हे थिंकिंग वगैरे मिळणार नाही. मला माहिती आहे की कुठे प्रॉब्लेम वगैरे क्रिएट होते व विद्यार्थी आता मराठी माध्यमातून त्यांना खूप जण फसवायला बसलेले आहेत. ओके, जर तुम्हाला वाटत नसेल ना तर अगदीच तुम्ही कोणत्याही कोचिंगच्या बाहेर वगैरे जा व तेथील विद्यार्थ्यांना वगैरे विचारा की बाबा खरंच मी इथं कोचिंग वगैरे लावू का राज्यसेवेची दोन हजार चोवीसची सॉरी दोन हजार पंचवीससाठी. त्यानंतर यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना खास विचारा, कारण त्यांचे म्हणजे अगदीच पहा दोन हजार एकोणीसपासूनचे जे वगैरे जे विद्यार्थी असतील किंवा मग तेच गेल्या वर्षी बॅच ज्यांची कंप्लीट झालेली ना त्यांना विचारा तुम्ही, म्हणजे ज्यांनी एक एक्झाम दिलेली आहे यू पी एस सीची, मग बरोबर त्यांना समजेल की एक्झाम पॅटर्नमध्ये काय गरजेचं आहे व शिक्षक काय तिथं शिकवतात. त्यामुळेच म्हणतो थोडंसं प्लीज व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्ही कमेंट करू शकता, किंवा अगदीच जर तुम्हाला वाटत असेल ना तर पहा रॅशनल थिंकिंग करण्याचा प्रयत्न करा, की म्हणजे मी चुकीचं बोलत असेल तर नक्की मला सांगा, त्याबद्दल हे नाही आहे, शंका नाही आहे. पण पहा डायरेक्टली तुम्ही म्हणजे एकाच पॉईंटला जर धरून बसलात तर ना ते आपला मला पण ना थोडंसं कुठेतरी वाईट वाटतं किंवा मी कुणाला तरी हर्ट वगैरे केलेला आहे. ओके, माझा खालचा उद्देश तसा काहीच नव्हता की पी एस आय कम्युनिटीला वगैरे हर्ट करणं. त्यानंतर खरंच मी मान्य करत आहे पहा की कायदा आणि सुव्यवस्थेची जी जबाबदारी आहे ती पोलीस व्यवस्थेवरती जी आहे ना ती अगदी ते चांगल्या पद्धतीने पार पाडत असतात, पण त्यामध्ये पण रिफॉर्म होणं गरजेचं आहे. हेच फक्त माझं थोडंसं एक उद्देश होतं. ओके, त्यानंतर आता आपण या न्यूजकडे थोडंसं पाहूयात. परवा दिवशीची एक न्यूजपेपर सॉरी परवा दिवशी किंवा त्या परवा दिवशीची एक न्यूज होती पहा, कुणाल कामरा यांची केस. दोन हजार एकवीसचं जे ब्रॉडकास्टिंग बिल आलेलं आहे ना, public broad sorry public broadcasting bill, त्याच्या विरोधात बॉम्बे हायकोर्टामध्ये केस चालू आहे. व त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की या न्यूजवर आपण काय थोडंसं वॉच ठेवून आहोत, बरोबर. व ती न्यूज कशा संदर्भात होती तर फॅक्ट चेक करणारी संस्था यांनी तयार केलेली आहे. कोण? गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी. अगदी त्याच धर्तीवर पहा आता काल जे ममता बॅनर्जी यांनी वॉकआउट केलं कशामधून, नीती आयोगाची जी बैठक होती त्यामधून. मग त्या बैठकीमध्ये खरंच काय झालं होतं हे कोण संस्था देत आहे आपल्याला माहिती आहे का? तर पी आय बीची फॅक्ट चेक संस्था यांनी हे देत आहेत की नाही नाही ममता बॅनर्जी यांच्यासोबत तसं काहीच झालं नव्हतं वगैरे, त्यांचं तसं म्हणणं आहे. मग हे कोणी केलं आहे? पी आय बी he fact check म्हणून तशा पद्धतीने. आता तुम्ही जर पी आय बी he company जर चेक केला तर ही म्हणजे ही जी संस्था कोणाची आहे तर अगदीच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आहे. मग मला सांगा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया जर स्वतःहूनच सांगत असेल, ओके, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचीच ही संस्था आहे व याच एका डिपार्टमेंटकडे इथं काय फॅक्ट चेक म्हणून नावाची एक संस्था त्यांनी उघड केलेलं आहे किंवा एक ऑफिस तयार केलेलं आहे, फॅक्ट चेक म्हणून एक ऑफिस तयार केलेलं आहे. मग प्रॉब्लेम काय होईल पहा, आता अगदीच जे गव्हर्नमेंट आता जे जो जिजाजी बोलेंगे वो मैं सुनूंगा, अगदी तशा पद्धतीने ते सलमान खानची मूवी आहे ना, अगदी तशाच पद्धतीने पहा. आता इकडे जर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने काही जर आदेश वगैरे काढला तर व त्या आदेशामध्ये कितीतरी चुका असतील तरी पण यांनी जर म्हटलं की पी आय बीने म्हटलं की बाबा हे तुला सत्यच मानायचं आहे, हम करे सो कायदा करायचा असा आहे तुला, तर अगदीच पहा इथे सगळेजण तसंच करतील ना. मग फॅक्ट सॉरी मग फॅक्ट चेक पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जे म्हटलं तेच तशाच पद्धतीने पुढे येणार आहे ना. मग त्यासाठीच पहा कुणाल कामरा यांनी केस त्यामुळेच केलेली आहे की जर तुम्ही फॅक्ट चेक करणारी जर संस्था गव्हर्नमेंटची जर असेल तिथे तर प्रॉब्लेम काय होईल, तर प्रत्येक गोष्टीला त्यांनी फॅक्ट चेक आहे असं म्हणून पुढे आणतील व एखादी जरी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे जरी डाटा वगैरे जर त्या गोष्टीचा नसला किंवा ते चुकीचं जरी असलं तरी त्याला बरोबर म्हणण्याचं काम कोण करतील, हे फॅक्ट चेक संस्था करतील, जे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंद अंतर्गत येणार आहेत. त्यासाठीच पहा आज घडीला फॅक्ट चेक वगैरे कोणत्या कंपन्या करत आहेत, आता सध्याला प्रायव्हेट कंपनी वगैरे आहेत. ओके, जसं की ते मोहम्मद जुबेर यांची एक कंपनी आहे पहा. ओके, मग आता तशा company private check sorry private company ज्या आहेत ना तशा पद्धतीने तिथून फॅक्ट चेक वगैरे होत आहे. पण इथे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने एक बिल आणलं दोन हजार एकवीसमध्ये व त्या बिल अंतर्गत त्यांनी काय म्हणत आहेत की आता हे जे फॅक्ट चेक वगैरे जे करणार आहे ते स्वतः आम्ही करणार आहोत, त्यामुळे अशा पद्धतीचे प्रॉब्लेम वगैरे इथं केले जाऊ शक सॉरी असे होऊ शकतील. आता पहा हे बॉम्बे हायकोर्टामध्ये सध्याला जजमेंट याचं यायचं आहे, त्यामुळे अद्याप तरी यू पी एस सी आणि एम पी एस सी यावरती प्रश्न विचारणार नाही. पण यदा कदाचित पुढल्या वर्षीपर्यंत याच्यावरती जजमेंट आलं तर पहा मी तरी आहेच तुमच्यासोबत, मग मी त्यावेळेस तर चर्चा सॉरी मी त्यावेळेस तरी तुमच्यासोबत हे आपण डिस्कस करणारच आहोत जजमेंट वगैरे. पण जर ते जमलं नसेल तर लक्षात ठेवा आता याचं हे कुठं आहे, ब्रिज कुठं आहे, तर फंडामेंटल राईटमधील आर्टिकल कोणते कोणते आहेत इथे पहा. पहिला आर्टिकल आहे एकोणीस, त्यानंतर आर्टिकल एकवीस, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि जीवन जगण्याच्या स्वातंत्र्यावर इथं दबगा येऊ शकतो. या नात्याने हे दोन आर्टिकल तुम्हाला कोट करायचं आहे किंवा हे थोडंसं लक्षात ठेवायचं आहे की फॅक्ट चेक संस्थेविषयी जे बिल आलेलं आहे त्याला बॉम्बे हायकोर्टामध्ये का चॅलेंज करण्यात आलेलं आहे, कारण जर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे जर ही संस्था किंवा हे जे सर्व कार्य दिलं तर याचे प्रॉब्लेम किंवा इम्पॅक्ट जे आहेत ना ते दिसू शकतात, असं आपल्याला डायरेक्टली तिथं सांगता येतं. I hope ही पण बातमी तुम्हाला समजलेली असेल. व याचं रिलिव्हन्स कुठं आहे, जी एस टूमध्ये याचं रिलिव्हन्स आहे. डन. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, दहशतवादी हल्ला उधळला, कुपवाड्यात जवानसहित चार जण जखमी. अगदीच पहा जे सुरक्षा व्यवस्था आहे आपली तर त्यामध्ये आता पहा दहशतवादी हल्ले परत एकदा जास्त पद्धतीने वाढत असलेलं आपलं बेसिकली इथं दिसत आहे. मनु भाकर अंतिम फेरीत, पॅरिस ऑलिम्पिकच्या पहिल्या दिवशी अन्य नेमबाज अपयशी ठरत असतानाच मनु भाकरने दहा मीटर एअर पिस्तूल प्रकाराची अंतिम फेरी गाठून भारताला दिलासा दिला आहे. आता पहा आता भारताला पहिले पदक मिळवून देण्याची मनुला रविवारी संधी मिळणार आहे. पाहूयात यांची कामगिरी कशा पद्धतीने आज ठरेल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, राज्याला साथीच्या आजारांचा विळखा, झिकाचा धोका ऑलरेडी वाढलेलाच आहे. ओके, त्या दरम्यान कालच्या पावसाने पुणे सिटी अगदीच पाण्याखाली गेली, त्यानंतर कोल्हापूर, त्यानंतर अगदीच जसं सांगली, सोलापूर या शहरांमध्ये पाणी वगैरे थोडंसं जास्तच प्रमाणात घुसलं. त्यापैकी पुणे म्हटल्यानंतर अगदीच पहा पूर्ण पाण्यामध्ये काल पडलेलं होतं, बरोबर. मग या निमित्ताने पहा किंवा पूरसदृश तिथे स्थिती झालेली होती, बरोबर आहे. मग पहा आता इथून या न्यूजमधून आपल्याला काय घ्यायचं आहे तर जी एस तीनमध्ये काय आहे आपल्याला, सॉरी जी एस तीनमध्ये आहे आपत्ती व्यवस्थापन, बरोबर. मग पहा पूर तुम्ही टॅकल कराल, आता तुम्ही आहात प्रशासकीय अधिकारी, I A S अधिकारी आहात व I A S जर तुम्ही असाल तर तुमच्याकडे काय असतं, आपत्ती विभाग तुमच्याच अंतर्गत काम करतं, बरोबर आहे. मग पहा तुमच्या शहरामध्ये पूर आला, पूर आल्यानंतर तुम्ही ते चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन वगैरे केलं, पण पूर झाल्यानंतर पण पहा पूर ओसरल्यानंतर पण आपल्याला काही व्यवस्थापन करावं लागतं, मग ते इथं द्यावं लागेल आपल्याला. ओके, परीक्षेला प्रश्न असा पण विचारला जाऊ शकतो की पूर ओसरल्यानंतरच्या आपत्ती व्यवस्थापनामध्ये तुम्ही काय काय करू शकता. तर अगदी पहा, अगदी पुरामुळे काय काय होतं पहा, इलेक्ट्रिसिटीचे जे खांब वगैरे आहेत ते पडतात. मग पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागेल, जिथे जिथे इलेक्ट्रिसिटीचं वगैरे तशा पद्धतीने नुकसान झालं नाही ना ते मग पहा त्याला आपल्याला रिवाईव्ह करावं लागेल. कारण इलेक्ट्रिसिटी जर जर पोल पडलेलेच असतील तर काय आपली जी इंडस्ट्री लेवल आहे किंवा जी इंडस्ट्री सेक्टर आहे ते तिथं काय कोलॅप्स होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला काय इलेक्ट्रिसिटीला पहिल्यांदा आणून देऊयात आपण. त्यानंतर जिथं जिथं जीवितहानी झालेली आहे तिथे आता पहा एखाद्या जवळ जर जीवितहानी वगैरे झालेली असेल, आता अगदीच जे प्राणी पण तिथे जर निधन पावलेलं असेल त्यांचं, तर अगदीच त्यामधून पण काय बॅक्टेरियाचं वगैरे तिथं काय होऊ शकतो विघटन, बॉडीचं विघटन झाल्यामुळे काय होतं पहा अगदीच दुर्गंध तर येतेच, पण त्यासोबतच डिसीजचं पण प्रमाण तिथं वाढतं. ओके, मग यासाठीच पहा जिथे जिथे जीवितहानी वगैरे झालेली आहे ना तिथे स्वच्छता अभियान किंवा म्हणजे तशा पद्धतीने म्युनिसिपॅलिटीकडून ते संपूर्ण एरिया स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच पहा जे मॉस्किटो वगैरे, आता पहा पूर किंवा पाणी तिथून गेलेलं आहे, आता पूर ओसरलेला आहे, पण काही टायर्स वगैरे असतील ना, अशा पद्धतीने काही टायर्स वगैरे असतात किंवा काही डबके साचलेले असतात, मग त्यामध्ये पहा पाणी साचतं. मग इथं काय होतं, पाणी साचल्यानंतर आपण पाहिलेलं आहे की मलेरिया डेंग्यूचे मच्छर वगैरे तिथं पनपतात, बरोबर आहे. मग ही अशा पद्धतीने होऊ नये यासाठी स्वच्छता तर गरजेचीच आहे, पण यासोबतच आपण पहा मच्छर येऊ नये तिथं यासाठी ते धुरांची माग सॉरी धूर वगैरे तिथं मारून आपण घेऊ शकतो व तिथं काय पूर्ण ते एरिया सॅनिटाइज्ड वगैरे करून घेऊ शकतो. ओके, मग हे एक चॅलेंज आपल्याला करायचं आहे. त्यानंतर साथीचे आजार वगैरे पसरतात, म्हणजे अशा पद्धतीने पहा आता पाणी जर डबक्यात वगैरे जर साचलं तर अगदीच एका व्यक्तीला आजार जर झालेला असेल पुरामध्ये तर तो लगेच काय पाण्यासोबतच दुसऱ्या व्यक्तीला वगैरे पोहोचतो किंवा पाण्यापासून भरपूर आजार वगैरे होतात. मग यासाठीच काय साथीचे आजार वगैरे होऊ नये यासाठी खबरदारी तर घेणं गरजेचं असं आहे, पण प्रिकॉशन्स म्हणून वगैरे तिथं आपण ऑलरेडी एक मंडप वगैरे टाकून तशा पद्धतीने सर्वांना मोफत आरोग्य शिबिर वगैरे तिथं लावणं खूप गरजेचं आहे. पहा म्हणजे लवकरात लवकर जर चेकिंग वगैरे जर केली आपण, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं जर तशा पद्धतीने शरीर स्वस्थ आहे का हे जर चेक केलं ना आपण, तर तो जो आजार आहे ना तो तेवढ्याच लोकांपुरता वगैरे मर्यादित असून आपण लवकर त्याला आटोक्यात आणू शकतो. अन्यथा पहा आता पन्नास लोक जर त्यामधून इफेक्टेड जर झाले असतील तर लगेच हे म्हणजे पन्नासचा जो स्क्वेअर आपण जर पाहिला तर अडीचशे लोकांना ते कशा पद्धतीने करतील आपल्याला ते सांगता येणार नाही. ओके, तर अगदी त्याच धर्तीवर पहा आपल्याला अशा पद्धतीने हे मेजर्स घेणं खूप गरजेचं आहे. पूर ओसरल्यानंतरचे हे काही मेजर्स आहेत असं तुम्ही तिथं नक्कीच सांगू शकता. ओके, I hope हा पण पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला आहे. आता अगदीच हे थोडंसं म्हणजे तुम्ही तुमच्या शब्दात वगैरे लिहायचे आहेत पॉईंट. त्यानंतर पुढे चला, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत, नीती आयोगाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. ठीक आहे, त्यानंतर पुढे या, लिव्ह इनला संरक्षण दिल्यास चुकीचा सॉरी लिव्ह इनला संरक्षण दिल्यास चुकीला प्रोत्साहन. आता हा प्रश्न कोणत्या ऑप्शनलसाठी गरजेचा आहे, तर एक सोशोलॉजीसाठी पण गरजेचा आहे व अँथ्रोपॉलॉजीसाठी पण गरजेचा आहे. ओके, व अँथ्रोपॉलॉजीला याच्या पूर्वीच प्रश्न आलेला आहे लिव्ह इनबद्दल. डन, तुम्ही एकदा पेपर्स वगैरे काढून पाहू शकता, तिथे लिव्ह इनला प्रश्न आलेला आहे, त्यामुळे प्लीज आता पहा पंजाब आणि हाय हरियाणा या हायकोर्टाचं काय म्हणणं आहे, तर आम्ही लिव्ह इन म्हणजे झालेलं काय पहा, बॅकग्राऊंड काय आहे हे स्टोरी थोडंसं तुम्ही ऐका. तर पंजाब आणि हरियाणा हायकोर्टामध्ये लिव्ह इनबद्दलची एक केस गेलेली होती. मग त्याला त्या हायकोर्टाने काय केलं आहे, मान्य केलं नाही आहे, त्या केसबद्दल सुनावणीला वगैरे त्यांनी नकार दिलेला आहे. त्यांचं काय म्हणणं आलेलं आहे पहा, तर आर्टिकल ट्वेंटी वन आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार देतो. तर यांनी ह्याच आर्टिकल ट्वेंटी वनला धरून त्यांनी काय म्हटलं आहे, आई वडील म्हणजे एखादे जर व्यक्ती, आता पहा एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे, हे दोघं घरातून जर ओके घर सोडून जर ते आलेले असतील, आता मुलगी आलेली असेल तर पहा अगदीच सोसायटीमध्ये त्यांच्या आईवडिलांना अगदीच पहा खूप म्हणजे तशा पद्धतीने टॉर्चर वगैरे केलं जातं किंवा म्हणजे थोडंसं हीन भावनेनं पाहिलं जातं. ओके, मग यामुळे म्हणजे हे दोघं जर पळून वगैरे जर आलेले असतील तर इथं प्रॉब्लेम काय होते पहा, यांच्या आईवडिलांचा आर्टिकल ट्वेंटी वन इथं गायब होतो किंवा त्यांच्यावरती दगा येतो असं पंजाब आणि हरियाणा हायकोर्टाचं म्हणणं आलेलं आहे. ओके, थोडंसं आता इथं पहा विरोधाभासी आहे आणि थोडंसं प्लीज माझ्या लँग्वेजमध्ये वगैरे तुम्ही जाऊ नका, म्हणजे थोडंसं इथं आता आपण पळून जाण्याऐवजी वगैरे दुसरे शब्द आपण यूज केले असते, पण लवकरात लवकर समजण्यासाठी व मला पण ते आठवत नव्हतं त्यासाठी मी तो शब्द यूज केलेला आहे, सॉरी फॉर that. त्यामुळेच म्हणतोय पहा तुम्ही थोडं मला फ्रीडम ऑफ स्पीच द्या, म्हणजे मी अगदी चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. अन्यथा अगदीच जे Current Affairs आहे तुम्ही पण मॅगझिनमधून कव्हर करू शकता, मला माहिती आहे, पण ते तुमच्या जास्त वेळ चिरकाल डोक्यामध्ये वगैरे राहू शकत नाही व परीक्षेमध्ये गेल्यानंतर खूप तुम्हाला करंट अफेअर्सची लढाई लढत बसावी लागेल. ओके, तर पहा आपण काय करत आहोत, सॉरी तर आपण हायकोर्टाचं जजमेंट पाहत होतो. ओके, सॉरी फॉर थोडंसं विषयांतर झालं त्याबद्दल. तर पहा इथे आर्टिकल ट्वेंटी वन कोणाचं व्हायलेट होत आहे असं हायकोर्टाचं म्हणणं आहे, तर पॅरेंट्सचं. पण या दोघांचा आर्टिकल नाईन्टीन आणि आर्टिकल ट्वेंटी वनचं काय झालं मग इथे? ओके, आता पहा right to marry a person म्हणजे मला आवडणाऱ्या व्यक्तीसोबत विवाह करण्याचा अधिकार कोणाला आहे, मला आहे. ओके, किंवा मला हवं तसं जीवन जगण्याचा अधिकार कोणता कोणाचा आहे, तर मला अगदीच आहे ना. व तो आर्टिकल कोणता आहे, आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये दिलेला आहे पहा. ओके, आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये. व अगदीच मला कुठेही जाऊन वास्तव्य करण्याचा अधिकार कोणत्या आर्टिकलनुसार दिलेला आहे, आर्टिकल नाईन्टीननुसार, बरोबर आहे. मग हेच तीन कारणं आहेत. व पहा अठरा वर्षाच्या नंतर आपण काय झालो आहोत, ॲडल्ट झालेलो आहोत व आपण पहा सरकार निवडून येतो, मग आपला जीवनसाथी आपण नक्कीच निवडू शकतो का, सॉरी आपण आपला जीवनसाथी पण नक्कीच निवडू शकतो ना. मग ह्या बेसिसवरून आता ही न्यूज सॉरी ही जी केस आहे ना ती कुठं जाणार आहे, सुप्रीम कोर्टात जाईल. मग अगदीच पाहूया त्याचं जजमेंट सुप्रीम कोर्ट काय देईल, कारण पंजाब आणि हरियाणा हायकोर्टाने तर ही केसेस एक्सेप्ट केली नाही, पण नक्कीच याबद्दल कोण आपलं सुप्रीम कोर्ट नक्कीच याबद्दल निकाल देईल असं माझं मत आहे. ओके, आता पहा लिव्ह इनबद्दल आपल्या दोघांचे सारखे मत असणार नाहीत किंवा आपल्यामध्ये नक्कीच पहा थोडेसे विचार अगदीच अलग अलग असू शकतात, पण जेवढं होईल ना तेवढं रॅशनल किंवा न्यूट्रल विचार ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. व खास करून संविधानाला तुम्ही सपोर्ट करा. म्हणजे संविधानाचा जर तुम्ही अशा पद्धतीने घेतलात की article twenty one, article nineteen वगैरे असं जर तुम्ही लिहिलात ना तर तिथे चांगला इम्पॅक्ट वगैरे पडतो. त्यामुळे प्लीज संविधानाचं रक्षक बनायचं आहे, कायदा आणि सुव्यवस्था. ओके, जर आपला सॉरी म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे, प्रशासक बनायचं आहे, बरोबर. त्यामुळे आपण रक्षण करते कोणाचे आहोत तर भारतीय संविधानाचे आहोत. आपले विचार आपण बाजूला ठेवून आपला भारतीय संविधानाचाच पहिल्यांदा ऐकणं गरजेचं आहे. त्यामुळे I hope हे सर्व पॉईंट तुम्हाला समजत आहेत. आता काही दिवसातच ही केस सुप्रीम कोर्टामध्ये जाईल पहा, व माझ्या मते सुप्रीम कोर्ट नक्कीच या केसला एक्सेप्ट करेल व नक्कीच यावरती डी वाय चंद्रचूड किंवा अगदीच येणाऱ्या आगामी काळामधील जे सी जे आय वगैरे असतील यांच्यामार्फत हे जजमेंट सुनावणी होईल. ओके, तेव्हा आपण या जजमेंटला नक्कीच पाहूयात. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. येथे पहा आपल्यासाठी दुसरी न्यूज आहे. व्याघ्र दिनाच्या पूर्वसंध्येला वाघाचे कातडे जप्त, वाघांना बहेलिया शिकाऱ्यांचा धोका. बहेलिया सॉरी बहेलिया शिकारी कशा संदर्भात आहेत किंवा आता असा प्रश्न तर येणार नाही, पण आपल्याला माहिती असणं गरजेचं त्या निमित्ताने म्हणतोय. किंवा जर ॲनिमल चॅलेंज वगैरे जर असेल किंवा अगदीच पहा तुमचं दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू असेल व त्या रात्री जर अशा पद्धतीने जर न्यूज आलेली असेल तर तुम्ही त्या न्यूजला कशा पद्धतीने पाहता असा प्रश्न डायरेक्टली पॅनल विचारू शकेल. त्यानिमित्ताने लक्षात घ्या, वाघांना बहेलिया शिकारांचा धोका, मग यासाठी वन्य विभाग पण सज्ज झालेला आहे असं त्यांचं मत आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. रविवार विशेष, सांस्कृतिक सेतुबंधनाचे स्वप्न पाहणारे फादर. आता पहा यांचा सॉरी फादर यांचं निधन झाल्यानंतर आपण आपली जी मॅगझिन आहे त्यामध्ये यातील बुलेट पॉईंट जे जे महत्त्वाचे होते ते मी ऑलरेडी आपल्या मॅगझिनमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यामुळे आता हा लेख मी वाचणार नाही आहे किंवा तुम्हाला रिकमेंड पण करत नाही आहे. ओके, जर शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता की फादरचे विचार वगैरे तुम्हाला म्हणजे अगदीच पटतील अशा पद्धतीचे आहेत, त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर वाचून घेऊ शकता. पण आता पहा आपण ऑलरेडी आपल्या मॅगझिनमध्ये हे सर्व काही दिलेलं आहे, त्यामुळे वेळ घालू नका तुम्ही. आपली प्रिलिम पण जवळ येतच आहे, त्यामुळे मी हे सर्व काही स्किप करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित करतोय. त्यानंतर रविवार विशेषमध्ये पहा, आता अगदीच इथून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जर म्हणजे पहा, काल रात्री दिल्लीमध्ये राऊस I S, तुम्ही नाव ऐकूनच असाल, मग पहा त्या संस्थेमध्ये जे अंडरग्राऊंड एक फ्लोअर होतं त्यांचं, ओके, मग तिथे लायब्ररी होती, त्या लायब्ररीमध्ये आता जे अशी आकडेवारी आहे, आता पहा जे इंडियन एक्सप्रेस आहे त्यानंतर the Hindu वगैरे त्यांनी तीन म्हणत आहेत, पण अनऑफिशियल आकडेवारी जी आहे त्यांनी म्हणत आहेत की सात विद्यार्थी तिथे काय झालेले आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे. अगदीच हे चुकीचं आहे किंवा आपण म्हणू शकतो पहा जे नियोजन झालं नाही आहे. ओके, आता दिल्ली दिल्ली तर देशाची राजधानी आहे, आता या दरम्यान तर पुणे तर काहीच नाही आहे ना. ओके, मग दिल्लीमध्ये तशा पद्धतीचे प्रकरणं जर होत असतील तर पहा अगदी चुकीचं आहे. व मृणाल सरांनी दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार तेवीस सॉरी दोन हजार चोवीसपर्यंतचा त्यांनी आकडेवारी काढली तर सत्याऐंशी यू पी एस सी ॲस्पिरंटचं निधन झालेलं आहे पहा. व हे कशामुळे झालेलं आहे, आता यू पी एस सीचे ॲस्पिरंट किंवा एम पी एस सीचे ॲस्पिरंट तुम्ही म्हणू शकता, पण सत्याऐंशी जणांचा तिथं निधन झालेलं आहे. व अगदीच तुम्ही पहा एखाद्या मोठ्या कोचिंग संस्थेमध्ये वगैरे, आता पुण्यातील ज्या ज्या संस्था आहेत ना कोचिंग संस्थेमध्ये जर तुम्ही क्लास लावण्यासाठी गेला तर तिथं अठरा पर्सेंट जी एस टी आपली कपात केली जाते, बरोबर आहे. मग अठरा पर्सेंट जी एस टी कपात केल्यानंतर पहा ज्या सॉरी कपात केल्यानंतर अगदीच आपण कशासाठी ती सर्व फीस वगैरे भरत आहोत किंवा एक लाख वीस हजार आपल्याला यू पी एस सीसाठी तिथं फीस भरावी लागते, मान्य आहे तुम्हाला, आपल्यापैकी काही विद्यार्थ्यांनी ती फीस पण भरलेली असेल. ओके, आता विद्यार्थ्यांचे मेसेज कॉल वगैरे मला येतच असतात त्या पद्धतीने. मग पहा एक लाख वीस रु सॉरी एक लाख वीस हजार रुपये जर फीस भरून आपल्याला जर तशा पद्धतीने फॅसिलिटीज वगैरे मिळत नसतील, मग त्या फॅसिलिटीचं किंवा हे अठरा पर्सेंट जी एस टी आपण कशा संदर्भात देत आहोत की बाबा आम्हाला चांगल्या फॅसिलिटीज वगैरे द्या, तर तशा पद्धतीने फॅसिलिटीज खरंच मिळत नाहीत. किंवा पहा आता दिल्लीचंच मी उदाहरण देत आहे ना तुम्हाला की अगदीच ती दिल्लीची ड्रेनेज लाईन वगैरे ती फुटली व अगदीच पाणी जे नाल्याद्वारे बाहेर जायचं होतं ते अंडरग्राऊंड जे फ्लोअर होतं ना तिथे गेलं व त्यामुळे जे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ दिल्ली हे जे आहे ते परिपूर्णरित्या पहा तिथे अगदीच ठप्प झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. व त्यानंतर काही स्टुडंट्सनी पण कंप्लेंट केली होती पहा कधी तर सव्वीस जून रोजीच त्यांनी कंप्लेंट केली होती, पण एक महिना झाला त्यावरती काहीच ॲक्शन पण घेण्यात आलेलं नाही. कदाचित त्यांनी जर सव्वीस जूनच्या जर कंप्लेंटला तेव्हाच जर उत्तर दिलं असतं तर कदाचित जे सात विद्यार्थ्यांचं निधन झालेलं आहे ना ते आज आपल्यासोबत नक्कीच असत असते. पण हे सिस्टम ऑफ फेल्युअर आहे असं आपण डायरेक्टली म्हणू शकतो. कारण पहा जे जी एस टी सॉरी जे आपण सर्व्हिस टॅक्स जमा करतोय अठरा पर्सेंट त्याचा पण काही उपयोग होत नाही आहे, किंवा जी फीस आपण कोचिंग संस्थानांना देत आहोत एक लाख वीस हजार रुपये त्यामधून पण काही तिथं योग्यरित्या त्यांच्याकडून पण आपल्यासाठी फॅसिलिटीज वगैरे तिथं देण्यात येत नाही आहेत. ओके, त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही दिल्ली किंवा पुण्यासाठी वगैरे शिफ्ट होऊ नका, तर घरी बसून पहा अगदीच ऑनलाईन पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टडी वगैरे करू शकता किंवा सेल्फ स्टडी नक्की करा. पहा मी तरी अगदीच तुमच्यासोबत आहे. इथं पण तेच देण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये पहा याच्यापूर्वी ना दोनशे जण साखळी उप उपोषण करत होते, सॉरी दोनशे जण जवळपास आठशे पन्नास दिवस साखळी उपोषण करत होते. का तर पहा मुळा आणि मुठा या दोन नद्या वाचवाव्यात हा हाच त्यांचा उद्देश होता. पण त्या उद्देशाचा बोरा वगैरे बिस्तरा तेव्हाच गुंडाळण्यात आलेला, पण त्याचे जे इम्पॅक्ट आहेत किंवा ते खरंच होते, जे जे दोनशे जण उपोषण करत होते ना ते खरंच होते, त्याचं जेही आहे फलित जे आहे ना ते आज आपल्याला दिसत आहे किंवा ते उपोषण करत होते ना ते खरंच योग्य कामासाठीच करत होते असं आपल्याला दिसतं. कारण काल आपल्याला माहिती आहे की पण संपूर्ण पुणे काल पाण्याखाली गेलेलं होतं. व पहा काल मी पण बोलत असताना म्हटलेलं होतं ना संपर्काच्या आज आपल्याकडे पहा व्हॉट्सअप आहे, अन्य संपूर्ण सुविधा आहेत, डिजिटल इंडिया आहोत आपण आज, तरी देखील पहा अगदी जलसंपादन विभागाने धरणातून पाणी सोडलं पण कोणालाच संपर्क करण्याचं किंवा जे जनता आहे जिथे नदीकाठी वगैरे राहते ना त्यांना संपर्कच केला नाहीत त्यांनी. ओके, मग संपर्क केल्यामुळे केलं नसल्यामुळे पहा अगदी जीवितहानी तिघा जणांचा तिथं मृत्यू झालेला आहे पुण्यामध्ये पण, पण आर्थिक नुकसान पण भरपूर झालेलं आहे. म्हणजे पहा घरामध्ये तशाच पद्धतीने आपल्याला काय काय सोडावं लागलं, म्हणजे आपलं जे काही महत्त्वाच्या वस्तू वगैरे असतील तर तशाच सोडून त्यांना काय जीव वाचवण्यासाठी दुसरीकडे जावं लागलं. मग असं होत असेल तर प्रशासन किंवा आपण हे जे टॅक्स भरत आहोत मग ते भरून तरी काय फायदा आहे. I hope तुम्हाला ह्या सर्व गोष्टी समजत असतील. तरी देखील पहा आता प्लीज तुम्ही म्हणजे तशा पद्धतीने निगेटिव्ह वगैरे तुम्ही घेऊ नकात मला, पण यामागची भावना प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न करा तुम्ही. ओके, थोडंसं वाटत असेल निगेटिव्ह पण आता अगदी प्रशासनात पण सर्वजण चांगले काम करत असतात मी मान्य आहे, पण अगदी त्यामुळे पण एक जरी जीव गेला ना तरी ते निष्पाप सॉरी म्हणजे निष्णात जर बळी जाणं म्हणजे हे कुठला न्याय आहे मग? ओके, मग यासाठीच पहा आज कदाचित ते व्यक्ती असतील, उद्या कदाचित आपण असू, त्यासाठी आवाज उचलणं तर बनतंच तिथं किंवा म्हणजे आपलं कर्तव्य आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो पहा. ओके, त्यामुळे हेच थोडंसं सांगायचं होतं, बाकी आजच्या लेक्चरमध्ये वगैरे तसं काही नाही आहे. पहा याचा आणखीन एक जर म्हटला तुम्ही तर इम्पॅक्ट काय आहे, कशामुळे झालेला आहे हे सर्व तर क्लायमेट चेंजमुळे झालेलं आहे. व आज घडीला जर तुम्ही क्लायमेट चेंजबद्दल जास्त जरी बोललो आपण तरी पहा क्लायमेट चेंजबद्दल सरकारी प्रयत्न करत आहोत असं दाखवतात, भरपूर दाखवतात. आपल्याकडे लाईफ मिशन आली पण ती लाईफ मिशन कुठे गेली हे आपल्याला माहितीच नाही आहे. ओके, त्यानंतर अगदीच आज द हिंदूमध्ये पण एक न्यूज आलेली आहे, पहा एकच मिनिट द्या, हे इथे पहा तुम्ही, जम्मू काश्मीरमध्ये एक स्टडी करण्यात आली, तर त्या जम्मू काश्मीरच्या स्टडीमध्ये H I M C O S T या संस्थेने ती स्टडी केली. त्यांना असं आढळलं की पहा साडेबारा पर्सेंट बारा पॉईंट बहात्तर टक्क्यांनी काय झालेलं आहे जम्मू काश्मीरमध्ये जा जानेवारी आणि डिसेंबर सॉरी डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये जे बर्फ पडत होतं पूर्वी त्यामध्ये बारा पॉईंट बहात्तर टक्क्यांनी घट तिथं दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे तेवढं बर्फ वगैरे तिथं कमी झालेलं आहे. ओके, म्हणजे आता पूर्वीसारखं बर्फ वगैरे पडत नाही आहे, हे आपलं मान्य करावं लागेल. म्हणजेच काय झालेलं आहे तिथं, तिथे पण प्रॉब्लेम हेच आहे की क्लायमेट चेंजमुळे सर्व काही हे बदलत आहे, जे निसर्गाचं जे चक्र आहे ना ते बदलत आहे, हे आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे. मग पहा आपलं यासाठीच आपत्ती व्यवस्थापन पण आता सज्ज होणं खूप गरजेचं आहे. व जे काही काल म्हणजे दिल्लीमध्ये घडलं ना ते खरंच खूप चुकीचं होतं, असं डायरेक्टली म्हणजे आतून खूप वाईट वाटत आहे प्रशासनाबद्दल. त्यानंतर अगदीच पहा जे पॅरेंट्स वगैरे किंवा आता एक विद्यार्थी केरळचा आहे, एक राजस्थान आणि एक तेलंगणा अशा पद्धतीने विद्यार्थी आणि विद्यार्थी होते, म्हणजे त्याबद्दल काय बोलायचं आता खरंच समजत नाही, पण सिस्टम ऑफ फेल्युअर हे एक्सेप्ट करणं खूप गरजेचं आहे. आता अगदीच याबद्दल जास्त बोलणार नाही किंवा म्हणजे तुम्हाला पण तशा पद्धतीने हे हर्ट वगैरे करणार नाही. तुम्ही मला सांगू शकता की बाबा सर तुम्ही इथं चुकत वगैरे आहात व हे अगदी असं नव्हतं व्हायला पाहिजे, ते मी मान्य करेन. पण जर कदाचित आपलं जर तो हेतूच जर नसेल तर प्लीज माझ्या पण भावना थोडंसं समजून घ्या. बाकी जर असं वर्कच करत नसेल तर आपल्याला पण इथं थांबणं कुठेतरी गरजेचं आहे. व त्यानंतर मी म्हणत होतो ना की हे पैशासाठी वगैरे करत नाही, तर परत पहा हे स्टुडिओ म्हणजे आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ना त्याचं थोडंसं पहा तुम्ही रिव्हेन्यू. आता अगदीच तुम्ही लगेच म्हणाल तर पहा ह्याचं किती आहे फक्त रिव्हेन्यू म्हणजे एकशे चोवीस पॉईंट सत्याहत्तर आहे, म्हणजे जास्त रिव्हेन्यू वगैरे म्हणजे पैशासाठी हे सर्व काही वर्क नाही आहे. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.